नमस्कार मित्रांनो, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस एक भारतीय राजकारणी आहेत, जे सध्या तीस जून दोन हजार बावीस पासून अजित पवार यांच्यासोबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहे. त्यांनी यापूर्वी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा ते बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस या कालावधीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले होते. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस पर्यंत त्यांनी महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून काम केले आणि दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा पर्यंत ते भाजपच्या महाराष्ट्र राज्य युनिटचे अध्यक्ष होते. ते वयाच्या चौवेचाळीसव्या वर्षी मुख्यमंत्री बनले आणि ते शरद पवार यांच्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासातील दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. दोन हजार एकोणावीसच्या महाराष्ट्रातील राजकीय संकटादरम्यान अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रोजी राजीनामा देण्यापूर्वी त्यांनी पाच दिवस मुख्यमंत्री म्हणून थोडक्यात दुसरी टर्म सांभाळली. फडणवीस भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य राहिले आहेत. त्यांनी दोन हजार नऊ पासून महाराष्ट्र विधानसभेत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. यापूर्वी एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत त्यांनी नागपूर पश्चिमेची सेवा केली होती. शिवाय एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एक या कालावधीत त्यांनी नागपूरचे महापौरपद भूषवले होते. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एकुलत्या एक मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुलीचे नाव दिविजा फडणवीस असे आहे. दिविजा फडणवीस अनेक कार्यक्रमात दिसते. दिविजा फडणवीस ही सध्या चौदा वर्षाची आहे. ती शिक्षण घेत आहे. पर्यावरण, तापमान वाढ आणि स्वच्छता या विषयावर ती काम करते. लहान असून तिला सामाजिक प्रश्नांची जाण आहे. ती सोशल मीडियावर पण सक्रिय आहे. अनेक धार्मिक कार्यक्रमात ती आईसोबत सहभागी होते. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना दिविजा फडणवीस ही एकुलती एक मुलगी आहे. तर मित्रांनो, आपल्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.